नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. जव हे सकल सिद्ध हे हात, चालवाया पाय, तव तू आपलं स्वहित पाहे, तीर्थ जाणे चुकू नको. संत तुकाराम महाराज श्री संत एकनाथ षष्ठी निमित्त द्वितपी पूर्ती सोहळा. बातमी पाहूयात सविस्तर. छत्रपती संभाजीनगर, आज दिनांक 15 मार्च 2025 रोजी निर्मल लॉन्स SBO शाळेजवळ येथे हा सोहळा संपन्न. श्री क्षेत्र मुर्डेश्वर ते पैठण पायी दिंडी सोहळा दिनांक 10 मार्च 2025 ते दिनांक 22 मार्च 2025 पर्यंत. सर्व भाविक भक्त मंडळी सालाबाद प्रमाणे ब्रह्मलीन परमपूज्य महंत बालयोगी काशीगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने व पीठाधीश परमपूज्य ओंकारगिरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली श्री क्षेत्र मुर्डेश्वर येथून पैठणसाठी पायी दिंडी सोहळा दिनांक 10 मार्च 2025 पासून आयोजन केले आहे. भाविक भक्तांनी परमातीर्थ संधीचा लाभ घ्या ही विनंती. मार्गदर्शक परमपूज्य महंत ओंकारगिरी महाराज, पीठाधीश मुर्डेश्वर संस्थान. आशीर्वाद श्री परमपूज्य ब्रह्मलीन बालयोगी काशीगिरी महाराज, मुर्डेश्वर महादेव मंदिर संस्थान. श्री परमपूज्य पीठाधीश महंत ओंकारगिरी महाराज, मुर्डेश्वर संस्थान. श्री परमपूज्य दयानंद महाराज, शेलगाव. श्री क्षेत्र मुर्डेश्वर ते श्री क्षेत्र पैठण पायी दिंडी सोहळा वर्ष 30वे परमपूज्य बालयोगी ब्रह्मलीन काशीगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने व परमपूज्य ओंकारगिरी महाराज, पीठाधीश मुर्डेश्वर संस्थान यांचे स्वागत हार, शॉल, श्रीफळ देऊन श्री गणेश बहुउद्देशीय सेवाभावी ज्येष्ठ नागरिक निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्था, छत्रपती संभाजीनगर, संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त अरुणजी देवगावकर. गणेश बहुउद्देशीय सेवाभावी ज्येष्ठ नागरिक निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्था, छत्रपती संभाजीनगर, कार्याध्यक्ष समाजभूषण पुरस्कार प्राप्त कैलास पाटील साळवे यांनी केले. परमपूज्य ओंकारगिरी महाराज, पीठाधीश मुर्डेश्वर संस्थान यांच्या प्रवचनाने सर्व भक्तगण हे भक्तिमय वातावरणात रंगून गेले. अशा या भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी महादेव महाराज पिंपळगाव हरेश्वर ही दिंडी प्रमुख चालक टाळकरी हरिभक्त परायण शेषराव महाराज, बद्रीनाथ महाराज, विनोद महाराज, रंगनाथ गाडेकर, तुळशीवाल्या भगिनी जिजाबाई व शांताबाई, निर्मलाबाई, अनेक महिला भक्त, संदीप महाराज मृदंगवाले, तांबे महाराज सावखेडा, शिवाजी महाराज नवले, बोरगाव भजनी मंडळ, रेलगाव भजनी मंडळ, पांडुरंग गुरुजी आडगाव, पालखी वाहक काशीनाथ दांडगे, विठ्ठल महाराज, गणेश बहुउद्देशीय सेवाभावी ज्येष्ठ नागरिक निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त अरुणजी देऊळगावकर, तसेच समाजभूषण पुरस्कार प्राप्त कार्याध्यक्ष कैलास पाटील साळवे, सचिव रामदासजी माळणकर, उपाध्यक्ष पांडुरंग ठोकळ, बालाजी बोडखे, मार्गदर्शक शिवाजीराव लटपटे, श्रीराम काथार, माणिक हिरेकर, केशवराव बोराडे, प्रकाश सोनवणे, कैलास गाडेकर, ज्येष्ठ नागरिक निवृत्त अधिकारी कर्मचारी ग्रुप छत्रपती संभाजीनगर, आजचे अन्नदाते राजेंद्र कुमार ठाकूर, सखाराम पुंजाजी मोरे आमठाणकर, आर्थिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर यासह अनेकांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होती. मिष्टान्न भोजनाने सर्व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
देव वसे चित्ती, त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना, देवा पुरवावे वासना. हरिजना सवे भेटी, न हो अंग संग तुटी, ऐसे आवडते मना, देवा पुरवावे वासना. तुका म्हणे जिणे, तुका म्हणे जिणे, भले संत संगष्टणे, ऐसे आवडते मना, देवा पुरवावे वासना. विठ्ठला विठ्ठला.
तुकोबारायाचे एक एक प्रमाण जे त्या प्रमाणाबद्दल जर आज घोषण्याचा प्रयत्न केला तर त्या प्रमाणाविषयी विशेष आश्चर्य वाटतं की तुकोबारायाने एवढ्या प्रकारचा अनुभव कशा प्रकारे घेतला. हिऱ्याची अवस्था अशी आहे की घन जर मारला वरतून आयरनवर आणि मध्ये हिरा ठेवला, घन मारला तर एक तर आयरनच घुसतो, नाही तर घनात घुसतो. एवढा कणखर असणारा हिरा, परंतु ढेकणाची संगती होता बरोबर त्याचे तुकडे तुकडे होतात. त्याचप्रमाणे पाऊनी मनुष्यपणा जो न साधे ब्रह्मज्ञाना, तो लांढा गर्दभ जाणा पुच्छे न दुपाई. आपला मानव देह कशा करता केला परमात्म्यानं? देवाच्या प्राप्ती करता.
ते पैठण पायी दिंडी सोहळा दरवर्षी आपल्या या ठिकाणी दुपारचं जेवण असतं, तरी आज सुद्धा या ठिकाणी आपल्याला राजू शेठ ठाकूर आणि मोरे साहेब आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, सहकारी मंडळी यांच्या वतीने हे अन्नदान आहे. तरी भगवान मुर्डेश्वरांच्या चरणी, ब्रह्मलीन काशीगिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करू की त्यांच्या कुटुंबियाला आणि त्यांच्या सर्व परिवाराला चांगला आशीर्वाद लाभो, त्यांना सुख समृद्धी मिळो आणि चांगल्या प्रकारे त्यांचा व्यवसाय चालो अशी ब्रह्मलीन काशीगिरी महाराजांच्या चरणी, मुर्डेश्वर भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांच्या हाताने संकल्प सोडू आणि नंतर आपल्याला महाप्रसादाला सुरुवात करायची आहे.
वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जेवण करी जीवित्वा अन्न हे पूर्ण परब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, मुर्डेश्वर भगवान, ब्रह्मलीन काशीगिरीजी महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. बसा, व्यवस्थित जेवा, गडबड.
भगवान की जय.
चालू करा.
काशीगिरी महाराज की जय.
हे एकदम भारी काशीगिरी महाराजांनी दोन्ही जोडलेले आहे.
हो.
हे भगवाधारीची दिंडी असल्यामुळे काय होतं, त्यागाची भावना आहे. त्यागाची भावना असल्यामुळे काय होतं, सगळा भक्त परिवार जोडलेला आहे. त्याच्यात नोकर वर्ग घरच्या विश्वास येत नाही, सगळे नोकर वर्ग आहेत, भक्त परिवार इथं.
हां, ओके.
या ठिकाणी आपण त्याच्यामुळे 21वं वर्ष आहे.
हो.
आणि नंबर चौथा आलेला आपला पैठणमध्ये. 566 दिंड्या असतात मानाच्या.
बरं.
त्याच्यामध्ये चौथा क्रमांक आहे आपल्या दिंडीचा.
Okay, okay.
तर हे म्हणजे आपला सेवा भाव असतो, याच्यात आम्ही काही हे देत नाही. तर ते तुम्हाला नारळ दिले, सेवा.
खरं.
आज तुम्हाला आनंद आला का नाही?
मस्त आनंद.
हा.
छान.
एवढी पोळी घ्या.
ओके.
आणि सगळी पायी चालणारी मंडळी यांनी सगळ्यांनी जेवायला बसून घ्या, म्हणजे आपल्याला एक वाजता दिंडीमध्ये जाता येईल. लांबचा प्रवास आहे जरा, आज जास्त वेळ खर्च करू नका. त्याचप्रमाणे आमचे आमचे कदम साहेब, त्यांचं सुद्धा अण्णाच्या हाताने या ठिकाणी श्रीफळ देऊन स्वागत केलं जाईल. मुर्डेश्वर भगवान की जय.
जात असताना दरवर्षाप्रमाणे हे नियोजित मुक्काम असतात आणि नियोजित मुक्कामामध्ये नाथ महाराजाच्या बद्दल, जीवनचरित्राबद्दल वर्णन आणि त्याचप्रमाणे समाजाच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे धार्मिक नीतिधर्म आणि त्याचप्रमाणे एकाग्रता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून, समाज एकवटण्याच्या दृष्टिकोनातून सतत प्रयत्न असतो.
दिंडीचे हे 30वां वर्ष आहे.
एक गलासमध्ये पाणी आणा.
श्री क्षेत्र मुरुडेश्वर परमपूज्य बालयोगी काशीगिरी महाराज यांनी हा दुहेरी संकल्प, कारण ते त्यागी होते.
या. या ठाकूर साहेब, इकडे या. यावर. या ताई, इकडे या.
त्यागी असून सुद्धा धार्मिक याच्यामध्ये दिंडीच्या वारकरी संप्रदायासाठी दिंडी यांनी हे केलेली. यामध्ये हरिभक्तपरायण शेषराव महाराज असतील, बद्री पाटील असतील, आमचे मोरे साहेब असतील, सर्व राजू ठाकूर असतील, यांचं सर्वांचं योगदान असतं. आणि हा दिंडीचा प्रवास इवलेशे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. काशीगिरी महाराजांनी दोन्ही साधलेले आहेत. त्यागी वृत्ती होती आणि पारमार्थिक भावपण होता. वारकरी संप्रदाय एकत्र त्यांनी केला.
एक मिनिट थांबा फक्त थोडं.
पंढरपूरची यात्रा असेल, पैठणची यात्रा असेल, अगदी सुखकर प्रवास होतो आणि या दिंडीचा आम्हाला मनस्वी आनंद होतो. या ठिकाणी ओंकारगिरी महाराज अतिशय भक्तिभावानं हा प्रवास होतो. आपल्या दिंडीचं श्री क्षेत्र पैठण येथे चौथा नंबर आलेला आहे. सर्वांना भक्तांना धन्यवाद.
मुर्डेश्वर भगवान की जय. सर्वांना खूप खूप आशीर्वाद मुरुडेश्वर तुकाराम बीजीच्या पूर्वसंख्या.
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.